पश्चिम घाट छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राला लाभलेलं एक असं सौंदर्यरम्य ठिकाण, ज्या ठिकाणी डोंगरांच्या कुशीत हिरवाईचं सौंदर्य नटलेलं आहे. इथलं शांत वातावरण, पांढऱ्या शुभ्र दुधासारखे वाहणारे धबधबे आणि संपन्न वनराई निसर्गाचं खरं सौंदर्य काय असतं ते दर्शवितं. आणि याच पश्चिम घाटात वसलेलं दोनशे बहात्तर गावांचं एक विधानसभा क्षेत्र, अर्थातच चंदगड विधानसभा क्षेत्र. सुसंस्कृत वारसा आणि परंपरेनं नटलेलं हे विधानसभा क्षेत्र. याच भागाला एक वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्व लाभलंय आणि त्यांनी या क्षेत्राला एक उंच भरारी मिळवून देण्याचा ध्यास घेतलाय. सध्या नवरात्रीचा पर्व सुरू आहे आणि अशातच या भागातील, या विधानसभा क्षेत्रातील या रणरागिणी कोण आहेत आपण बघणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांच्याबद्दल. बघूयात लोकमतचा स्पेशल रिपोर्ट.
चंदगडचं नाव घेताच बाबासाहेब कुपेकरांची आठवण ताजी होते. त्यांच्या कार्याने केवळ कोल्हापूर जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण प्रभावित झालं. बाबासाहेबांचे काम केवळ एक सरपंच म्हणून नव्हे तर त्यांनी उंचावलेल्या चंदगडच्या विकासाच्या प्रवासात फार मोठं योगदान होतं. कानडेवाडीसारख्या पाचशे लोकवस्ती असलेल्या छोट्या गावाचे सरपंच म्हणून सुरुवात करून महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षपदावर विराजमान झालेत आणि मग महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्षपद भूषवणं हा बाबासाहेब कुपेकरांचा राजकीय प्रवास खरोखरच प्रेरणादायी होता. त्यांच्या नेतृत्वाखाली चंदगडमध्ये अनेक विकास प्रकल्प राबविले गेलेत. मात्र नियतीला काहीतर वेगळंच मंजूर होतं. सव्वीस सप्टेंबर दोन हजार बाराला बाबासाहेबांचं अल्पशः आजाराने दुःखद निधन झालं. बाबासाहेब कुपेकरांच्या निधनानंतर चंदगडच्या राजकारणात बाबासाहेबांची सौभाग्यवती संध्यादेवी कुपेकर यांना पक्षाने उमेदवारी दिली आणि त्याचवेळी संध्यादेवीच्या मागे एक नवीन नेतृत्व उभं राहिलं. कुपेकर कुटुंबातील कन्या नंदाताई कुपेकर-बाभुळकर. नंदाताईंनी बाबासाहेबांच्या कार्याचा ध्यास घेतला आणि ते पुढे नेत समाजसेवा आणि राजकारणात आपलं स्थान निर्माण केलं आणि पोटनिवडणुकीत त्यांनी आपल्या मातोश्रींचा विजयश्री खेचून आणला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत नंदाताईंनी संध्यादेवींना पुन्हा निवडून आणण्यात मोठा सहभाग दिला.
पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून चंदगड हा भाग नेहमीच महत्त्वाचा राहिलाय. मात्र काही वर्षांपूर्वी एव्हिएट सारखा एक प्रदूषणकारी प्रकल्प आला. आता हा प्रकल्प केवळ कोल्हापूर किंवा राज्यच नाही तर देशात गाजला. नेमकं काय घडलं जाणून घ्या.
एक पेशंट संडासवाला आणि एक पेशंट माझी दोन जीवाची पोरगी आठ महिन्यात, तर तीस महिन्यात ॲडमिट केलो आठ महिन्यात. आणि आठ महिन्यात माझ्या मुलीचं पहिलंच डिलिव्हरीचं बाद झालं. आणि मंदाताई होती म्हणतानाच ही फॅक्टरी बंद झाली आणि त्या टायमास तिनं आम्हाला साथ दिली.
ती पुढे आली, आमचं बरं केली, सगळ्या पोराबाळासनं जगिवली. त्याच्यानंतर भलंच झालं की या बायांचं.
युएस झाल्यामुळे अशी जमिनी आमच्या सगळ्या गेल्या, त्या आमच्या केल्या. ह्याच जमिनी आम्ही कसू आता आम्हाला जमीन नाही काय, कुलमजुरी करूनच आम्ही राहतोय आता. पूर्ण आमची जमीन पाक ह्या युएस मध्येच गेली आहे.
एवढा भयंकर त्रास झालेला की आम्ही कुठे जायचं काय आम्हाला समजेना. महिन्याची मुलीच घेऊन कुठे जायचं मी? मग त्या वेळेत का ना ह्या मुलीला घेऊन आम्ही दडून रानूमाळी दडून बसला आणि मिस्टरांना आमच्या अटक केलं तिने आणि एवढे हाल आमचे केले की काय सांगायचं आता. ताई असल्यामुळे आज आमचा श्वास मोकळा झालाय बघा.
जेला जेलमध्ये गेल्या गेल्या तेच केल्याने आमचं स- काकणं काढल्याने, पायातली जुडवी काढल्याने, गळ्यातलं मंगळसूत्र काढल्याने, नवरे असून बी नसल्यासारखं आम्हाला तीन दिवस ठेवल्याने.
एव्हीएच हे कोल्टार डिस्टिलेशन प्लांट होतं की बेल्लारी कर्नाटक ही ते स्टील इंडस्ट्री आहे. स्टील बनवण्यासाठी आयर्न जेव्हा खूप गरम करावं लागतं की हे जेव्हा रासायनिक प्रक्रिया ह्याच्यावर होते त्यावेळी जे वातावरणात केमिकल्स रिलीज केले जातात हे अतिशय आरोग्यालाही घातक आणि प्रदूषणालाही घातक. तर हा वेस्टर्न घाट्स पर्यावरणाच्या दृष्टीनं अतिशय संवेदनशील असा हा भाग आहे आणि हिथं हा रेड झोन मधली इंडस्ट्री येणं म्हणजे अतिशय प्रदूषणकारी.
बरं.
आमची अशी इच्छा होती की हा प्रकल्प इथं येऊ नये, जिथं त्यांचं स्टील बनतं बेल्लारी कर्नाटक तिथंच हा प्रोजेक्ट झाला पाहिजे. हे सगळं होत असताना शेवटी जनतेच्या पण सहनशीलतेचा अंत झाला आणि एके दिवशी एका आंदोलनाने हिंसक रूप घेतलं आणि हा सगळा प्रकल्प प्रचंड मोठ्या प्रमाणात जाळपोळ झाली तिथे. ह्या प्रमुख आंदोलनात जे आम्ही सर्वजण होतो, महिला असतील पुरुष असतील, आम्ही आमच्यावर हे गुन्हे दाखल करून घेतले आणि नॉन बेलेबल असल्यामुळे आम्हाला बिंदू चौक कोल्हापूर येथील जेलमध्ये तीन दिवस ठेवण्यात आलं होतं. जेलमधला एक्सपिरियन्स सर्वार्थाने खूप काही शिकवून जाणारा होता. तुम्हाला असेल की एक सतरंजा देतात, एक कॉमन हॉल असतो आणि तिथं आम्हाला ठेवण्यात आलं होतं. माझ्या बरोबरच्या ज्या महिला होत्या त्यांच्या पायात जोडवी असतात, हे तर तुम्ही बघितलं असेल, आणि ती लग्न झाल्यानंतर मरेपर्यंत त्या काढत नाही. हे त्यांचं एक सौभाग्याचं लेणं असतं. त्या मेटल कापायच्या ब्लेडनं त्यांच्या पायातली जोडवी कापण्यात आली आणि ती कापताना बऱ्याच लोकांच्या पायातनं रक्त आलं. पण मला खूप अभिमान वाटतो की पायातनं रक्त त्यांच्या सांडत होतं पण डोळ्यातनं पाणी नव्हतं. आपण आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, भविष्यासाठी, ह्या पर्यावरणासाठी लढतोय.
एव्हीएचचा मुद्दा देशभर तर गाजलाच, मात्र कोविडच्या काळात नंदाताईंनी केलेलं कार्य चंदगडच्या जनतेच्या स्मरणात आजही आहे.
व्यवसायानं डॉक्टर असलेल्या नंदाताईंनी कोविडच्या काळात ग्रामीण भागातील रुग्णांसाठी महत्त्वाचं कार्य केलंय. विशेषतः स्थलांतरित मजुरांना सुरक्षितपणे त्यांच्या गावी परतण्याचं महत्त्वाचं काम झालं. त्यांचा एक संस्मरणीय प्रसंग म्हणजे गरोदर महिलेला सुखरूपपणे तिच्या गावी पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं आणि विशेष म्हणजे ती महिला सुखरूप बाळंत झाली आणि तिने आपल्या मुलीचं नाव नंदाताईंवरून नंदिनी ठेवलं.
पण आजही या भागात असे अनेक प्रश्न आहेत जे अधोरेखित आहेत. विशेष करून रोजगार, बेरोजगारी आहे, शिक्षणाचा मुद्दा आहे, रस्त्यांचा मुद्दा आहे, गरिबी पण कुठे तर बघायला मिळते, कारण ग्रामीण भाग आहे अर्थातच. अ, यांच्यासाठी नेमकं काय? हो.
आज गडहिंग्लजमध्ये एक शंभर खाटांचं हॉस्पिटल माझ्या वडिलांच्या स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या प्रयत्नातनं उभारलं आणि तिथं जवळजवळ दोन अडीचशे डिलिव्हरीज किंवा जवळजवळ दोनशे सर्जरीज दर महिन्याला विथ झिरो कॉस्ट, म्हणजे एकही पैसा खर्च न येता होतात.
हं. हं.
पण चंदगडमध्ये असं सुसज्ज असं हॉस्पिटल नाही आहे.
हं, हं.
तर ती एक चंदगडची आरोग्याची गरज आहे. असं हंड्रेड बेडचं एक हॉस्पिटल असेल किंवा ट्रॉमा केअर सेंटर असेल, आरोग्याच्या दृष्टीनं हे करणं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
आज आमच्याकडं मेडिकल कॉलेज चंदगडला नाही आहे किंवा एखादं चांगलं पॉलिटेक्निक कॉलेज नाही आहे.
हं, हं. हं.
मुलांना शिक्षणासाठी परत दूर जावं लागतं, मुलींची विशेषतः अडचण होते.
हं, हं.
तर शैक्षणिक ह्या कॉलेजेस तिथं येणं गरजेचं आहे. आणि माझ्यासाठी स्वतःला खूप क्लोज टू my heart जर असेल तर महिला सुरक्षा, त्वरित शिक्षा होणं ही काळाची गरज आहे.
हं, हं.
आणि त्याच्यासाठी विशेषतः जे महिलांवर अत्याचार होतात त्याच्यासाठी मी एकदा यशवंतराव चव्हाण स्टेडियम, यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबईला एक परिषद झाली होती, पवार साहेबही होते, सुप्रियाताई होत्या, त्यावेळी तिथे एक प्रस्ताव मांडला होता.
हो.
म्हणजे शक्तीसारखे कायदे होणे गरजेचंच आहे की एका महिन्यात निकाल लागला पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. प्रत्येक डिस्ट्रिक्ट लेवलला एक रेप युनिट अतिशय गरजेचं आहे आणि एक रेप किट असते जी पूर्ण पश्चिम देशात वापरली जाते, असं काही खूप नाही आहे रॉकेट सायन्स.
बरोबर. हं. हं.
तर हे युनिट प्रत्येक डिस्ट्रिक्ट लेवलला डेव्हलप केलं पाहिजे. आणि शक्ती कायदा आहे की ज्याच्यासाठी प्राधान्यानं आता तो पास करून तो इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे.
हं.
कृषीवर आधारित इंडस्ट्री, ग्रीन झोन इंडस्ट्री ह्या मोठ्या प्रमाणात चंदगड गडहिंग्लजमध्ये येणे आवश्यक आहे की त्यामुळे इथं महिलांना रोजगार मिळेल.
हं.
आज चंदगडसारख्या दुर्गम आणि पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील भागात विकास कामं करणं तितकंसं सोपं नाही. तरीही नंदाताईंनी आपलं नेतृत्व सिद्ध करत अनेक विकास प्रकल्प मार्गी लावले आहेत.
तर ही होती केवळ कोल्हापूरच नव्हे तर महाराष्ट्राची लेक नंदाताई कुपेकर-बाभुळकर यांची प्रेरणादायी कहाणी. नवरात्रीनिमित्त आम्ही अशाच पद्धतीचा रणरागिणींचा संघर्ष आणि त्यांच्या प्रेरणादायी कथा घेऊन तुमच्या पुढे पुन्हा येणार आहोत. तेव्हा पाहत रहा फक्त लोकमत. नमस्कार.